माणूस जन्माला आल्यानंतर 1-2 वर्षामध्ये बोलायला शिकतो. बोलण्याची कला ही खूप सहज आणि सोपी अशी कला आहे. एकदा बोलायला शिकल्यानंतर आयुष्यभर माणूस बोलतच असतो. प्रत्येकाच्या मनात येणारे विचार हे जिभेमार्फत आणि तोंडाच्या माध्यमातून बाहेर पडत असतात. पण बऱ्याचदा काय बोलावं, कुठं काय बोलावं, कोणासमोर काय बोलावं, कसं बोलावं हे अनेक लोकांच्या लक्षात आयुष्यभर येत नाही. आयुष्यभर त्यांना या गोष्टी समजत नाहीत आणि मग बरीच लोकं फसतात, अडचणीत येतात, इतरांनाही अडचणीत आणतात. बोलताना कोणते शब्द वापरले पाहिजेत, बोलण्याचा टोन कसा असला पाहिजे, आवाज किती वाढवला पाहिजे, चढवला पाहिजे, चेहऱ्यावरचे हावभाव, बोलतानाच्या वेळेस केलेल्या छोट्या छोट्या कृती या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कुटुंबामध्ये, समाजामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे हे समजणं आणि प्रत्यक्षात तसं बोलणं, तशा कृती करणं, तसं वागणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. एखादा चुकीचा शब्द खूप मोठं नुकसान करून जातो. चुकीचे शब्द लोक लक्षात ठेवतात, त्याच्यामुळं आयुष्य बिघडून जातं, नातं संपवलं जातं, व्यवसायामध्ये फटका बसतो. आणि म्हणून जिभेवर आणि मनावर ताबा असणं हे खूप महत्त्वाचं असतं. फक्त 2-2.5 इंचाची जीभ हे मोठा विध्वंस घडवू शकणारा असा मानवी अवयव आहे. त्या जिभेचा योग्य वापर आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडवून आणतो. ज्या गोष्टी ताकदीने, बळाने साध्य होत नाहीत किंवा टीकेने साध्य होत नाहीत, या गोष्टी गोड बोलण्याने साध्य होऊ शकतात. आपल्या तोंडातून अपशब्द, शिवी, टोमणे बाहेर पडू नयेत यासाठी आपण सतत सतर्क असणं आवश्यक आहे. इतरांना हिनवणारी, कमी लेखणारी, तुच्छ लेखणारी भाषा कधीही वापरू नये. अनेक वाईट शब्दांना पर्याय असे चांगले शब्द असतात आणि अनेक चांगल्या शब्दांना पर्याय असे वाईट शब्द असतात. या सगळ्यांची निवड समजून उमजून करता आली पाहिजे. तसं आपण प्रयत्नपूर्वक शिकलं पाहिजे. कोणालाही जात, धर्म, वर्ण, रंग, व्यंग, आजार किंवा अशा कुठल्याही बाबतीमध्ये बोलणं हे समाजामध्ये असभ्यपणाचं लक्षण समजलं जातं आणि मुळातच असं बोलणं हे खूप वाईट असतं.
चेष्टेमध्ये, टिंगलटवाळीमध्ये सुद्धा असं कुणाच्या बाबतीत बोलणं ही गोष्ट चांगली नसते. आपण बघतो राजकारण, धर्मकारण अशा क्षेत्रातील अनेक मोठमोठ्या व्यक्ती, सगळे म्हणता येणार नाही पण बऱ्याचशा व्यक्तींना बोलताना भान राहत नाही. माईक समोर आली की त्यांचा जिभेवरचा ताबा सुटतो आणि ही लोक टीका करताना इतक्या खालच्या पातळीवर काही लोक बोलतात, घसरतात आणि मग अडचणीत येतात. फक्त प्रसिद्धीसाठी, मोठेपणासाठी काही मंडळी नको ते शब्द जाहीररित्या वापरतात, पातळी सोडून बोलतात, खालच्या पातळीवर जातात, स्वतः खूप हुशार, खूप ज्ञानी असल्याचं भासवतात. मला खूप कळतं, मी खूप ज्ञानी आहे, अशा आविर्भावात ही लोक वावरत असतात आणि स्वतःची लायकी, स्वतःची पात्रता सोडून त्याच्यापेक्षा खूप जास्त नको नको ते बोलतात. आपण रोज या गोष्टी समाजामध्ये, राजकीय लोकांच्या बाबतीत घडताना आपण पाहत असतो. धार्मिक विद्वेष, भाषिक विद्वेष किंवा विभागीय विद्वेष अशा गोष्टींमध्ये ही लोक अतिशय खालच्या पातळीवर बोलतात. अशीच काही लोक घरामध्ये, कुटुंबामध्ये वागत असतात, बोलत असतात. सतत शिव्या देणारे, इतरांना टोचून बोलणारे खूप लोक आपल्याला सापडतील. त्यांना घरामध्ये महिला, लहान मुलं, मुली यांच्यासमोर शिव्या द्यायला, इतरांचा अपमान करायला, अपशब्द वापरायला लाज वाटत नाही. उलट अनेक लोकांना असं बोलण्याचा मोठेपणा वाटत असतो आणि असं बोलून ही लोक स्वतःचंच नुकसान करत असतात, स्वतःचं नुकसान करून घेतात. कामाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी अनेक वरिष्ठ पदावरील व्यक्ती, अधिकारी पदावरील व्यक्ती इतरांशी बोलताना, कनिष्ठ व्यक्तींशी बोलताना, कर्मचारी, नोकर, त्यांच्या हाताखालची माणसं यांच्याशी बोलताना ही माणसं सतत त्यांना अपमानित करतात, त्यांना तुच्छ लेखतात, त्यांना हिनवतात, टोमणे मारतात, टोचून बोलतात. अशी माणसं स्वतःची संस्कृती, स्वतःची पातळी दाखवून सतत देत असतात आणि अशा लोकांबद्दल समाजामध्ये किंवा इतर त्यांच्या कनिष्ठ लोकांमध्ये या लोकांना काडीचा आदर नसतो.
त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये द्वेष असतो, राग असतो. हे बऱ्याचदा लोकांना समजत नाही. त्यामुळं जर स्वतःची किंमत वाढवायची असेल, स्वतःबद्दल लोकांनी आदराने बोलावं असं वाटत असेल, इतरांच्या आदरास पात्र व्हायचं असेल तर बोलताना खूप जपून बोललं पाहिजे. स्वतःची किंमत वाढवायची असेल, व्यवसायात, आयुष्यात, जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर शब्द निवडता आले पाहिजेत, भाषा व्यवस्थित वापरता आली पाहिजे, इतरांना मोठेपणा देता आलं पाहिजे, लोकांना चांगलं म्हणता आलं पाहिजे. आणि या गोष्टी करण्यासाठी आपलं मन मोठं असलं पाहिजे. हे एका दिवसात आणि सहज जमत नाही, त्याच्यासाठी प्रयत्न करावं लागतात, शिकून घ्यावं लागतं, ही गोष्ट समजून घ्यावी लागते, ही तंत्र शिकावी लागतात. आणि हळूहळू स्वतःमध्ये बदल करून आपण जर इतरांना मोठं म्हणायला शिकलो, चांगलं म्हणायला शिकलो, चांगलं वागायला शिकलो, आपली वर्तणूक, आपल्या छोट्या छोट्या कृती या आपली संस्कृती दाखवून देतात. त्यामुळे हे सगळं आपण जर शिकलो तर नक्कीच आयुष्यामध्ये माणसाला मोठं होता येतं आणि आपण इतरांच्या आदरास पात्र होऊ शकतो. त्यामुळं प्रयत्नपूर्वक या गोष्टी सर्वांनी शिकाव्यात. प्रयत्नपूर्वक चांगलं बोलण्याच्या बाबतीत काळजी घेतली पाहिजे, शब्द वापरण्याच्या बाबतीत काळजी घेतली पाहिजे, सतर्क असलं पाहिजे. या गोष्टी जर आपण शिकून घेतल्या तर नक्कीच आपल्या जीवनात परिवर्तन होऊ शकतं. आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. कृपया या व्हिडिओबद्दल आपण अवश्य कमेंट कराव्यात, चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपले मित्रमंडळी, नातेवाईक या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ शेअर करावा. आणि आपल्याला जर अशा विषयांवर काही व्हिडिओ बनवा असं वाटत असेल तर कृपया तसं नमूद करावं. कुणाला काही या बाबतीत संपर्क करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर आपण कधी संपर्क करू शकता. तरी आपण हे असे व्हिडिओबाबत अवश्य आपले मत कमेंटमध्ये नमूद करावं आणि कुठल्याही अडीअडचणीच्या बाबतीत माझ्याशी संपर्क करावा एवढीच या विनंती करतो. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.